जय श्रीराम. सर्व राम भक्तांना मानाचा जय श्रीराम. आज आपल्या जळगावनी गावामध्ये ह्या सुंदर पर्वावरती दोन दिवसीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यानिमित्ताने आज सबंध गावभर ग्रामस्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या अभियानामध्ये गावातील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच तसेच विविध कार्यकारी सोसायटी त्यांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक मंडळ, त्याचबरोबर गावातील सामाजिक संस्था, त्याच त्याचबरोबर गावातील ज्येष्ठ व आव खास आकर्षण म्हणजे गावातील बालगोपाळांनी यामध्ये सक्रिय स सहभाग नोंदवला आणि संपूर्ण गावामध्ये ग्रामस्वच्छता अभियान यशस्वी राबव राबवले गेले.
गाव शहर वा वाडी वस्ती नको कुठेही घाण.
आरोग्याचे सुंदरतेचे राज्याचे अभियान.
हजार कंठामधून गाऊ निर्धाराचे गान.
स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान. स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान.
शहरातील घन कचरा सारा दूषित पाणी नष्ट करून
करू प्रक्रिया त्यातून होतील जैव खते निर्माण.
शौचालय बांधू सकलांना घेऊन या अनुदान. उदंड सहभागाने निर्मळ शहराचे अभियान.
स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान. स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान.
दुर्गंधीचे हागणदारीचे नको आता ते ना.
मार्गी लावू कचरा बांधू गटारे छान.
घराभोवती झाडे थोडी हिरवाई लेऊन, जाण नवी ही आण घेऊया, चला उठवूया रान.
स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान. स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान.
अबलांच्या डोळ्यातील पाणी त्यांची करुण कहाणी.
बदलून आता चला गाऊया नव्या यशाची गाणी.
सुंदर परिसर असा घराशी रांगोळ्या वेळू.
सप्तपदी जणू समृद्धीची राष्ट्राचा अभिमान.
स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान. स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान. स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान. स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान.
गाव शहर वा वाडी वस्ती नको कुठेही घाण.
आरोग्याचे सुंदरतेचे राज्याचे अभियान.
हजार कंठामधून गाऊ निर्धाराचे गान.
स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान. स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान.
शहरातील घन कचरा सारा दूषित पाणी नष्ट करून
करू प्रक्रिया त्यातून होतील जैव खते निर्माण.
शौचालय बांधू सकलांना घेऊन या अनुदान. उदंड सहभागाने निर्मळ शहराचे अभियान.
स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान.
स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान.
दुर्गंधीचे हागणदारीचे नको आता ते ना.
मार्गी लावू कचरा सगळा बांधू गटारे छान.
घराभोवती झाडे थोडी हिरवाई
जोपर्यंत आपला स्वच्छता अभियान कार्यक्रम चालू आहे तोपर्यंत कृपया सर्वांनी सहकार्य करा. कोणीही कुठेही जाऊ नका. संपूर्ण कार्यक्रम होईपर्यंत सर्वांनी एकत्रित राहा.
अबलांच्या डोळ्यातील पाणी त्यांची करुण कहाणी.
बदलून आता चला गाऊया नव्या यशाची गाणी.
सुंदर परिसर असा हवाशी रांगोळ्या वेळू.
सप्तपदी जणू समृद्धीची राष्ट्राचा अभिमान.
स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान. स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान. स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान. स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान.
ट्रॅक्टर खाली करून या, ट्रॅक्टर खाली करून या. ट्रॅक्टर खाली करायला गेले
गाव शहर वा वाडी वस्ती नको कुठेही घाण.
आरोग्याचे सुंदरतेचे राज्याचे अभियान.
हजार कंठामधून गाऊ निर्धाराचे गान.
स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान. स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान.
शहरातील घन कचरा सारा दूषित पाणी नष्ट करू.
करू प्रक्रिया त्यातून होतील जैव खते निर्माण.
शौचालय बांधू सकलांना घेऊन या अनुदान. उदंड सहभागाने निर्मळ शहराचे अभियान.
स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान. स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान.
दुर्गंधीचे हागणदारीचे नको आता ते ना.
मार्गी लावू कचरा सगळा, बांधू गटारे छान.
घराभोवती झाडे थोडी हिरवाई लेऊन, जाण नवी ही आण घेऊया, चला उठवूया रान.
अबलांच्या डोळ्यातील पाणी, त्यांची करुण कहाणी.
बदलून आता चला गाऊया नव्या यशाची गाणी.
सुंदर परिसर असा घराशी रांगोळ्या वेळू.
सप्तपदी जणू समृद्धीची राष्ट्राचा अभिमान.
स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान. स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान. स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान. स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान.
गाव शहर वा वाडी वस्ती नको कुठेही घाण.
आरोग्याचे सुंदरतेचे राज्याचे अभियान.
हजार कंठामधून गाऊ निर्धाराचे गान.
स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान. स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान.
शहरातील घन कचरा सारा दूषित पाणी नष्ट करू.
करू प्रक्रिया त्यातून होतील जैव खते निर्माण.
शौचालय बांधू सकलांना घेऊन या अनुदान. उदंड सहभागाने निर्मळ शहराचे अभियान.
स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान. स्वच्छता अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान.
दुर्गंधीचे हागणदारीचे नको आता ते ना.
मार्गी लावू कचरा सगळा, बांधू गटारे छान.
घराभोवती झाडे थोडी हिरवाई लेऊन, जाण नवी ही आण घेऊया चला.
सर्वांनी ग्रामपंचायत परिसर स्वच्छ झाला की राम मंदिरामध्ये जेवण करण्यासाठी सर्व रामसेवकांनी जमायचं आहे.
अशा या सुंदर कार्यक्रमाची सांगता प्रभू रामचंद्र भक्तांना अल्पोपहार देऊन त्या ठिकाणी कार्यक्रम संपन्न करण्यात आला. जय श्रीराम.